City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाविकास आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या तामसा येथील प्रचारार्थ माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांची उपस्थिती. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या तामसा येथील प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शरद पवार गटाचे स्टार प्रचारक दादासाहेब शेळके, रेखाताई चव्हाण, डॉक्टर बी डी चव्हाण, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव, नांदेड.
निमित्ताने उपस्थित आदरणीय मोघे साहेब, त्या ठिकाणी शंकरदादा शेळके, आमच्या भगिनी रेखाताई, आमचे बंधू बी डी चव्हाण साहेब, या ठिकाणी सर्वच उपस्थित मान्यवर, आज या ठिकाणी आमचे आमचे मतदारसंघाचे आमचे असलेले आमचे निरीक्षक आणि सर्वच ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, माता भगिनी, उपस्थित बंधू आणि मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की मला आपण आशीर्वाद देऊन पंजा निशाणीवर आपलं मतदान देऊन मला आशीर्वाद द्यावा, हे विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी मी आलो आणि सांगतो, मी कालही काँग्रेसमध्ये होतो, आज आजही काँग्रेसमध्ये आहे आणि उद्याही काँग्रेसमध्ये राहणार. मी काय दुसऱ्यासारखा पक्ष सोडून गेलो नाही आणि जाणारही नाही, हे मी या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि या ठिकाणी परत एकदा आपल्याला विनंती करतो, मोघे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. आज हे सरकार जे स्थापन झालं, या सरकारने या ठिकाणी दोन दोन नेत्यांच्या पाठीमध्ये खंजर खुपसून या ठिकाणी गद्दारी करून अडीच वर्षाखाली आलेले सरकार उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना आणि शरदचंद्र पवार साहेबांना धोका देऊन एकनाथ शिंदे आणि अजित पवार या ठिकाणी फुटून यांनी जे गद्दारी केली, हे गद्दारी करण्या हे गद्दारी केली यांना वीस तारखेला निश्चित जनता या ठिकाणी या गद्दारी करणाऱ्याला त्यांची धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्याला निमित्ताने सांगतो. मित्रो, या सरकार या ठिकाणी आल्यानंतर फक्त घोषणेचा पाऊस केला, कुठल्या कामाचं कुठल्याच कामाची अंमलबजावणी नाही. हे करतो, हे घोषणा, ते घोषणा, या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये घोषणा, पण अंमलबजावणी कुठलीच नाही. अंमलबजावणी केव्हा झाली? महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, दोन लाख रुपयाची कर्जमाफी केली आणि लगेच त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला त्या कर्जमाफीचा माफ लाभ झाला, झाला की नाही? आणि आठ दिवसाच्या आत त्या आमच्या शेतकऱ्याला नवीन कर्ज सुद्धा त्या ठिकाणी मिळाले. आणि आज काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत शेतकऱ्याला तीन लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे.
सोयाबीनला त्या ठिकाणी सात हजार रुपये त्या ठिकाणी हमी भाव त्या ठिकाणी एका महिन्याच्या आत घोषणा करून त्याची सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी करणार आहोत. उद्धव साहेबांच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये सहा हजार साडेसहा हजार रुपये सोयाबीन विकलं, दहा बारा हजार रुपये क्विंटल कापूस विकला. आता काय भाव आहे? साडेतीन हजार रुपये सोयाबीन, पाच सहा हजार रुपये कापूस. आणि ऊसाचे कारखाने केव्हा चालू झाले पाहिजे हे हे ठरवणार, कारण एक डिसेंबरला ऊसाचे कारखाने चालू करा म्हणून या शासनाने कारखानदारांना नोटीस दिल्या. अहो सप्टेंबर मध्ये ऊस लावतात लोक कुठेतरी आवरेज यावा म्हणून, या ठिकाणी हे डिसेंबर मध्ये कारखाने चालू करा म्हणून आदेश देतात. यांना शेतकऱ्यांना या ठिकाणी देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून मित्र हो, येणाऱ्या अठ्ठावीस वीस तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. येणाऱ्या वीस तारखेला शेतकरी विरोधी सर्व आदिवासी समाजाचे माझ्या मते साडेसात हजार कोटी रुपये दुसरीकडे वळवण्याचं काम यांनी केलं. शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळत नाही, विद्यार्थ्याला या ठिकाणी स्कॉलरशिप मिळत नाही, हॉस्टेलची दयनीय अवस्था या ठिकाणी करून ठेवली. म्हणजे कुठल्या या ठिकाणी आमचे व्यापारी सुद्धा या ठिकाणी यांच्या या गेलेल्या या यांच्या कायद्याला त्रस्त आहेत. म्हणून अशा या सरकारला आपल्याला जागा दाखवायची. म्हणून मी आपल्याला जास्त काही बोलत नाही, एवढंच सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. आणि ज्या योजना यांनी घोषणा केली आमच्या महाविकास आघाडीने, येणाऱ्या काळामध्ये माझ्या भगिनीला तीन हजार रुपये त्या ठिकाणी महिन्याला देण्याचं अभिवचन या ठिकाणी राहुलजीने दिलेलं आहे. एसटीचा प्रवास त्या ठिकाणी महिलेसाठी फुकट त्या ठिकाणी करण्याची घोषणा केलेली आहे. राहुल गांधी बोलतात ते करून दाखवतात. त्याचं उदाहरण तेलंगणा, त्याचं उदाहरण कर्नाटक, त्याचं उदाहरण आसाम या राज्यामध्ये त्यांनी हिमाचल सॉरी हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये लगेच त्यांनी एका महिन्याच्या आत जे घोषणा.
नांदेडमध्ये लाट होती बी जे पीची असं म्हणत होते लोक. कायची बी जे सगळेच लोक म्हणे B J B J P जातील, परंतु बी जे पीमध्ये कोणीच गेलं नाही. त्यांनी माधवराव पाटील ताकदीनं आपल्यासोबत राहिले, त्याबद्दल खरोखर धन्यवाद देईल. म्हणून ते मंत्रिपदासाठी पात्र आहेत असं मला वाटतं.
काय आव्हान असेल आपलं?
आव्हान एवढंच आहे की आदिवासी असो, मागासवर्गीय असो, असंघटित असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, एकजुटीने हो हल्ला करा आणि महाराष्ट्रात दोनशेच्या वर आमदार निवडून आणा आणि जबरदस्त अशा प्रकारचं सरकार हे आपल्या जनसामान्याचं म्हणजे माणुसकीचं अशा प्रकारचं सरकार येईल अशा मला विश्वास आहे.
महाविकास आघाडीचं सरकार येईल असं वाटतं?
महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येईल. याची याची ट्रायल जी आहे ते लोकसभेच्या वेळा झाली आहे. जे आमचे पाचच होते ते चौतीसवर.